नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल देशाचा अर्थसंकल्प सीतारमण यांनी सादर केला. यावेळी परभणीतील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या समीर गणेशराव दुधगावकर शिंदे, परभणी महाराष्ट्र बहुआयामी जनसेवक यांनी हा अर्थसंकल्प आपल्या विद्यार्थ्यांनाही दाखवला आणि त्यांनी माध्यमाशी दिलेली ही प्रतिक्रिया काय सांगतात समीर दुधगावकर, आपण बघूया.
काय आहे म्हणजे ओठात एक आणि पोटात एक असं वागण्यामुळे भाजपचं अतोनात नुकसान झालेलं आहे हे खास करून दिसून आले. तुम्ही भ्रष्टाचारीच्या विरोधात, तुम्ही भाई भतीजावादाच्या विरोधात 2022 ऑगस्टमध्ये भाषणं केली होती आणि मग तुम्ही त्याच सगळ्या भ्रष्ट आणि परिवारवादावाल्या लोकांना संधी देत राहिलात आणि म्हणून आज तुमचं सरकार अडकलं आहे. आणि आज बजेटमध्ये तुम्हाला बिहार आणि आंध्र प्रदेशचं चोचले पुरवण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नाही असं आजच्या बजेटमध्ये दिसायला मिळालं. सरकार टिकवण्यासाठीचं बजेट आहे. सौर ऊर्जेचा वापर जास्ती केला पाहिजे ही योजना आम्ही 2014मध्ये मंजूर करून घेतली होती राज्य सरकारकडनं, पण ती पण काही कारण कळलं नाही का उशीर केला. त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या 10 वर्ष होऊ दिल्या, बरंचसं नुकसान होऊ दिलं आणि नंतर मग आज त्याचं जे रडत पडत अधिकाऱ्यांच्या घोळ घातल्यामुळे जे झालं त्याचं आज तुम्ही देशपातळीवर मोठ्या स्वरूपावर सौर ऊर्जेचं जे तुमचं टार्गेट होतं ते बनवत आलेलं आहात. तर ते अपेक्षा होती की देशपातळीवरच्या शेतकऱ्यांना तुम्ही सौर ऊर्जेचे कृषी पंप देण्याच्या बद्दलचं नियोजन कराल हे वाटलं होतं. बाकी घोषणा तर चांगल्या आहेत की आदिवासींसाठी काही करू, कामगारांसाठी पोर्टल नीट करू, गरिबांची घरं बांधू किंवा ग्रामविकासासाठी 2 लाख करोड, 60,000 कोटी तुम्ही सी फूड एक्सपोर्ट्स झालेले आहेत तर ते वाढवण्यामध्ये लक्ष घालणार, शिपिंग इंडस्ट्रीमध्ये काहीतरी लक्ष घालणार, काय तो म्हणे पगार देणार युवकांचे. आम्ही परभणी आज आम्ही मदत केंद्रामध्ये परभणीच्या बसलेलो आहोत. जिल्ह्यातर्फे आम्ही एक राज्यस्तरीय किंवा देशस्तरीय सरकारी नोकऱ्या दुप्पट करणे, खाजगी नोकऱ्या दुप्पट करणे हा प्रकल्प दिलेला आहे. त्याच्याबद्दल मला किती जरी आम्ही फॉलोअप घेतला, किती जरी सूचना दिल्या तरी काही केलेलं दिसत नाहीये. तुम्ही काय एक महिन्याचा पगार 3 महिन्यांमध्ये EMI सारखा देणार वगैरे वगैरे घोषणा करताय, पण त्याची काही गरज नाही असं आम्हाला जाणवतं. तुम्ही जर कामाचे तास बदललेत, 5 तासाची ड्युटी करून दुसरा माणूस जर कामावर घेतला तर तुम्हाला एखादा लाखामध्ये तुमचा एक नवीन रोजगार तयार होऊ शकतो. तुम्हाला एवढे वाया घालवण्याची गरज नाही आणि सरकारी नोकऱ्यांचा फायदा सगळ्यांना जास्ती होतो, आरक्षित घटकांना सुद्धा होतो. तो आम्ही मुद्दा परत एकदा लक्षात यांनी जर घेतला तर यांचं भलं होईल असं वाटतंय. कारण तुम्ही काय सांगितलं इथे की 1 करोड युवकांना कंपन्यांमध्ये पाठवणार. तिथं आमच्या उद्योग क्षेत्रामध्ये आम्ही जे काम केलं त्या उद्योग क्षेत्रामधल्या चेंबरसारख्या संघटनांकडनं मदत घ्यावी लागणार. ते पण आम्ही खूप वर्षांपासून सांगत होतो की शेवटी शिक्षण संस्था बंद करून टाकाव्यात आणि डायरेक्ट कंपन्यांनाच पैसे द्यावेत, कारण तेच सगळं शिकवतात.
असा आमचा अनुभव आहे. आणि तशाच स्वरूपाचं थोडंसं सुरुवात झालेली दिसतीये की जेणेकरून पोरांना जर चांगलं शिकवतच नाही शिक्षण संस्थांमध्ये तर सगळा जो काही खर्च होतो शिक्षण संस्था चालवण्यावर, शिक्षण व्यवस्था चालवण्यावर, तो वाया जातोय. त्यामुळं तुम्ही हे बंद करून टाकलेलेही बरं. डायरेक्ट कंपन्यांमध्येच पोरं जाऊन शिकतात, तिथे पगार दिला जातो, तर तेच करावं. याची सुरुवात झालेलीच आहे काही वर्षांपूर्वी आणि काही दिवसांनी होईल तेही जाणवत आहे. त्यामुळं तुम्ही सरकारी नोकऱ्या दुप्पट करणे, खाजगी नोकऱ्या दुप्पट करणे या माध्यमातून तुम्ही लाखो कोटी रुपये द्यायची गरज नाही. एका लाखात एक नोकरी बनते. पण तुम्ही हे जे काही सांगितलं एवढे लाखो करोडमध्ये एवढे करोड रोजगार बनवले वगैरे वगैरे, त्यात तुम्ही 1 करोड रुपये गुंतवल्यानंतर एक नोकरी तयार होते. एवढी साधी गोष्ट का या वित्तमंत्र्यांना लक्षात येत नाही किंवा या सरकारला का लक्षात येत नाहीये? 2017 पासून आम्ही सांगतोय, उद्योग संघटनेतर्फे पण मागणी झालेली आहे, पण त्याच्याकडे काही लक्ष द्यायची गरज, इच्छा दिसत नाहीये यांची, असं माझं मत आहे. आणि काका उशीर आले, मला वाटतं यांचं पण आपण मत जाणून घेऊया परभणीतनं. शिंदे काका.
त्या अर्थसंकल्पावर एक महत्त्वाचा मुद्दा आमच्या लक्षात आला. पहिली एक जुनी म्हण आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. प्रत्येक राष्ट्रानं बघितलं, ज्या राष्ट्रानं तुम्हाला अडवून धरलंय त्याला तुम्ही मदत केली, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला तुमचं मतदान कमी पडल्यामुळं कुबड्यावर उभं राहण्यासाठी त्या दोन राष्ट्राला, आंध्र आणि बिहारसाठी जे केलं आहे त्या राज्यासाठी, ते सुद्धा महाराष्ट्रासाठी करावं लागणार आहे.
राज्य.
म्हणून तुम्हाला ह्या महत्त्वाचा मुद्दा बजेटमधून सगळ्या जनतेच्या समोर दिसलेला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.